नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आत्ताच अजित पवारांनी एक, एक वक्तव्य केलेलं आहे आणि त्या वक्तव्यात ते म्हणताय की बाबांनो लय वंगाळ वाटतंय. नेमकं अजित पवारांना काय वंगाळ वाटतंय? राष्ट्रवादी फोडली म्हणून वाटतंय, शरद पवारांना सोडलं म्हणून वाटतंय, महायुतीत गेले म्हणून वाटतंय, विचारधारा सोडली म्हणून वाटतंय, भ्रष्टाचार केलाय म्हणून वाटतंय. नेमकं कारण काय अजित पवारांना वंगाळ वाटण्याचं, तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचंय. तर सुरू करूया. तर मित्रांनो, अजित पवार हे महाराष्ट्रातलं एकदम निर्भीड नेतृत्व. खरं तर अजित पवारांच्या जिभेला हाड आहे की नाही असं त्यांच्या विरोधकांना बऱ्याचदा वाटतं, कारण अजित पवार एकदा बोलायला लागले की ते काही कोणाच्या बापाला घाबरत नाही, ते बिंदास बोलतात. ते निवडणुकीचा प्रचार करत असताना धमक्या देतात, एकमेकांना पाडण्याची भाषा करतात. आणि असे अजित पवार, एकदम बिनधास्त असलेले अजित पवार हे मात्र आता मागील काही दिवसांपासून काही भावनिक वक्तव्य करायला लागलेले आहेत. त्यातलं एक भावनिक वक्तव्य हे होतं की मी सुनेत्रा पवार हिला उभं करून, बारामतीतून उभं करून मी चूक केली. आणि आता त्यांनी दुसरं वाक्य केलंय की बाबांनो लय वंगाळ वाटतंय. नेमकं झालंय काय अजित पवारांना? तर पहिलं कारण म्हणजे अजित पवारांचा जो दरारा होता, प्रशासनावरती असेल, समाज माध्यमांमध्ये असेल किंवा समाजामध्ये मतदारांमध्ये असेल, तो अजित पवारांचा एक जो दरारा होता ना, ती दरारा ही ताकद होती त्यांच्या सत्तेची, ती गुर्मी होती सत्तेची, तो माज होता सत्तेचा. परंतु ही सत्ता अजित पवारांच्या नावाने येत नव्हती, हे अजित पवार कुठेतरी विसरलेले दिसतात. सत्ता येत होती शरद पवारांच्या नावाने, सत्ता येत होती शरद पवारांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे, सत्ता येत होती शरद पवारांच्या विचारांवर प्रेम करणाऱ्या मतदारांमुळे, परंतु सत्ताधारी त्यामध्ये बनत होते अजित पवार. मग एकीकडून शरद पवार असतील, त्यांचे बाकीचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, हे सगळे लोक, पुरोगामी लोक एकत्र येऊन शरद पवारांना निवडून द्यायचे, परंतु त्यांच्यावरती बॉस म्हणून बसायचे अजित पवार. आणि मग अजित पवारांच्या हाती सत्ता होती, पैसा होता, त्याच्यामुळे अजित पवार उघड उघड धमक्या द्यायचे, उघड उघड बोलायचे, वात्रट बोलायचे. हे सगळं जनता आणि अधिकारी हे सगळे खपवून घेत होते. परंतु मागील काळामध्ये अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि साथ सोडल्यानंतर त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात स्वतःच्या बहिणीच्या विरुद्ध, सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध त्यांनी सुनेत्रा पवार त्यांच्या बायकोला उमेदवारी दिली. आता ही उमेदवारी दिल्यानंतर सुप्रिया सुळेंवरती टीका करण्यात आली, भाजपचे नेते बोलवून शरद पवारांवरती टीका करण्यात आली. परंतु अजित पवार कुठेतरी हे विसरत होते की दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे कित्येक पंटर इथे आले, शरद पवारांच्या विरुद्ध त्यांनी किती आग ओकली, तरी सुद्धा शरद पवारांचा गड बारामती हा ढासळला नाही. आणि म्हणूनच त्यांना काहीतरी घरका भेदी हवा होता, म्हणून अजित पवारांना घेतलेलं होतं. पण हे अजित पवारांना कुठे कळालं? आणि सुनेत्रा पवारांच्या निमित्ताने घरातच दुसरं तिकीट देण्यात आलं, हेही भाजपचाच डाव होता. आणि हे सगळं झाल्यानंतर सुनेत्रा पवारांसह अजित पवार तोंडघशी आपटले आणि त्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की आपण चूक केली. आता तर अजित पवार विधानसभेला बारामतीतून उभं राहायला घाबरताय, म्हणून की काय मला इथून उभं राहण्यात इंटरेस्ट नाही असं ते म्हणायला लागलेले आहेत. आता याच्याही पुढची गोष्ट, ते म्हणताय मला वंगाळ वाटतंय. वंगाळच त्यांना यामुळे वाटतंय की लोकसभेमध्ये जी त्यांची हार झाली, आता ते भावनिक बोलायला लागलेत. पहिले अजित पवार बेट्या तू निवडून कसा येतो तुला दाखवतो, अरे आमचा माणूस पाडून दाखवा मग तुम्हाला दाखवतो, असले वक्तव्य करणारे अजित पवार आता सभेमध्ये शांत झालेले आहेत. आणि आता ते म्हणता, बाबांनो मी तुमच्याकडे येतोय, मी काम करतोय, मी रात्रंदिवस पळतोय, मी हे तुमच्यासाठी करतोय, कृपया पाडू नका रे, लोकसभेसारखं करू नका रे, लय वंगाळ वाटतंय. तर अजित पवार यांच्या बदललेल्या स्वभावाला महाराष्ट्राचे मतदार भुलतील का? अजित पवार यांच्या बदललेल्या वक्तव्यांमुळे महाराष्ट्राचे मतदार पुन्हा अजित पवारांवरती प्रेम करतील का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे स्पष्ट होईलच की मतदार शरद पवारांच्या पाठीशी आहे की अजित पवारांच्या पाठीशी आहे. तोपर्यंत जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.